Rashtrapati bhavan आवर निघालेल्या याच मोर्चाचा आढावा घेतला आमचा प्रतिनिधी prashant kadam यांनी.
ममता बॅनर्जी यांच्यासोबत 3 पक्ष सहभागी झाले होते, ज्याच्यामध्ये शिवसेना, त्याच्यानंतर आम आदमी पार्टी आणि नॅशनल कॉन्फरन्स यांचा समावेश होता. मात्र सगळ्यात मोठा विरोधी पक्ष जो आहे काँग्रेस, तो मात्र या मोर्चापासून दूर राहिला, कारण या मोर्चाचं किंवा या सगळ्या लढाईचं नेतृत्व हे ममता बॅनर्जींच्याकडे येतंय याची कुठेतरी धास्ती काँग्रेसच्या मनामध्ये होती आणि त्यामुळं काँग्रेसनं कालच असा पवित्रा घेतला होता की इतक्या लवकर Rashtrapati bhavan आवरती मोर्चा काढायची गरज नाहीये, त्याच्यापेक्षा संसदेमध्ये चर्चा व्हायला पाहिजे. त्यामुळं विरोधकांच्या मध्ये एकजूट दिसू शकली नाहीये. शिवाय अरविंद केजरीवाल हे पहिल्यांदा या मोर्चामध्ये ममता बॅनर्जींच्या सोबत सहभागी होणार असं सांगितलं जात होतं. मात्र काल रात्रीपासूनच दिल्लीमध्ये एक चर्चा अशी सुरू झाली की या मोर्चामध्ये शिवसेना सहभागी होते आणि त्याच्यामुळं कुठंतरी केजरीवाल यांना ऑब्जेक्शन होतं, शिवसेनेची संगत त्यांना या मोर्चामध्ये नको होती आणि त्यामुळे त्यांनी स्वतः या मोर्चामध्ये येणं टाळलं. अर्थात आपचे जे खासदार आहेत हरविंदर सिंग मान, ते मात्र या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. त्यामुळं काँग्रेस आणि स्वतः केजरीवाल यांनी या मोर्चापासून थोडंसं दूर राहणंच पसंत केलं. अर्थात जो भाजपचा मित्रपक्ष आहे आणि जो NDAतला सगळ्यात जुना सहकारी पक्ष मानला जातो शिवसेना, तो मात्र या मोर्चामध्ये सहभागी झाला होता आणि त्यामुळंच शिवसेनेची ममतांसोबतची युती ही या सगळ्या मोर्चाचं महाराष्ट्राच्या दृष्टीनं एक फार मोठं वैशिष्ट्य होते. सरकारच्या विरोधात लढण्यासाठी एक वेळ पडली तर ममतांसोबत जाण्याची देखील तयारी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसैनिकांनी दाखवलेली आहे. 6 शिवसेना खासदार आज या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. बरेचसे खासदार आज या ठिकाणी उपस्थित नव्हते. अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचं लग्न देखील असल्यामुळं अनेक खासदार मुंबईतच थांबलेले आहेत. मात्र जे उपस्थित होते त्याच्यापैकी 6 खासदारांनी आज या मोर्चाला उपस्थिती लावली. कॅमेरामॅन प्रमोद गुप्तासह prashant kadam, ABP MAJHA, नवी दिल्ली.